आजही आदिवासींमध्ये स्त्री भ्रूण हत्या नाही ना होत. मग कोण प्रगती, कोण प्रगत आहे हो? गावाकडचा सर्वसामान्य खेड्यात राहणारा माणूस की जो पाऊस आपल्या डोक्यावरती झेलतो, जो आवणी करतो, जो भाताची लावणी करतो, जो सगळ्या भारताला महाराष्ट्राला भात देतो. भले आमच्या अंगावरती साधी कपडे असतील पण या समाजातला चांगला निकोप विचार जर कोण देतं तर आमचा आदिवासी समाज येतो. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आताच काही दिवसापूर्वी सर एक प्रकरण झालं आणि या प्रकरणामध्ये एक उच्च शिक्षित आणि राजकारणाच्या संबंधित असलेल्या एका व्यक्तीनं आपल्या सुनेचा छळ केला आणि शेवटी नाविलाजानं तिच्या नवऱ्यानं सुद्धा छळ केला, त्या महिलेच्या सासऱ्यानं छळ केला, त्या महिलेनं आत्महत्या केली. अरे आजही आदिवासी समाजामध्ये जाऊन पहा, जर एखाद्या महिलेवरती अन्याय अत्याचार होतो ना तर तिच्यावरती कोणतं दडपण नसतं, ती घटस्फोट सुद्धा स्वतःच्या मनाने घेऊ शकते. तिथला आदिवासी समाज आहे, तिच्यावरती बंधनं लादत नाही. समानतेची जर वागणूक देणारा कोणता कोणता जी संस्कृती असेल तर अभिमानाने सांगतो ती आमची आदिवासी संस्कृती आहे की जी संस्कृती कोणत्याही प्रकारचा भेदभाव करत नाही.